मित्रांनो नमस्कार, Digital DG यूट्यूब चॅनलमध्ये तुम सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तर तो आता लवकरच आपल्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भातील शासन निर्णय म्हणजे जी आर शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर त्या ठिकाणी प प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, पब्लिश करण्यात आलेला आहे. जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अशा प्रकारचा हा जो जी आर आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत, तर हा जो जी आर आहे तो आज म्हणजे दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर निर्गमित करण्यात आलेला. वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना, पात्र लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी या ठिकाणी हे जे अनुदान आहे तर या अनुदानापोटी चारशे दहा कोटी तीस लाख रुपये इतका निधी शासनाने लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना पेमेंट करण्यासाठी ऑक्टोबर महिन्याचं पेमेंट करण्यासाठी या ठिकाणी वितरित केलेला आहे. त्यामुळं आता लवकरच लाडकी बहीण योजनेच्या ज्या पात्र महिला आहेत तर या महिलांच्या बँक खात्यामध्ये आता जो मागचा हप्ता आहे पंधराशे रुपयाचा, हा हप्ता लवकरात लवकर जमा होणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये दिवसेंदिवस बदल होत आहेत. तुम्हाला माहीतच असेल की लाडकी बहीण eKYC आता यावर्षी सुरू करण्यात आली. आता दरवर्षी यापुढे eKYC करणं बंधनकारक आहे. आता यामधील बऱ्याच महिला या eKYC न केल्यामुळं त्या गहाळ झालेल्या आहेत. परंतु ज्या महिलांची eKYC झालेली आहे त्यांच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. ज्यांची eKYC झालेली नाही त्यांना मात्र कदाचित या ठिकाणी ही अडचण येऊ शकते. तुम्ही किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असेल आणि त्या लाभार्थ्यांची eKYC झालेली असेल तर त्यांच्या खात्यावर आता ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील पंधराशे रुपयाचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. धन्यवाद.